नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीमधील नवोदयचे व्हिडिओ बघत आहोत. पण विद्यार्थ्यांनो, आजचा जो व्हिडिओ आहे मी तो तुमच्यासाठी मराठी व्याकरणाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. जेवढं आपल्याला गणित येणं गरजेचं आहे, बुद्धिमत्ता येणं गरजेचं आहे, तेवढंच आपल्याला मराठी येणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मराठी अगदी सोपी भाषा आहे, परंतु मराठी भाषेची जी गोडवी आहे किंवा मराठी भाषेचं जे वळण आहे विद्यार्थ्यांनो, ते आपल्याला ग्रामराच्या माध्यमातून कळणं गरजेचं आहे. आता हे जे ग्रामर आहे ते अतिशय म्हणजे हा जो टॉपिक आहे तो अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा ग्रामरवर खूप भर देत असतो, पण आपल्याला नेमकं माहिती नसतं की ग्रामरमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा यूज करत असतो. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये मराठी हा विषय आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे एकूण चार पॅरेग्राफ किंवा परिच्छेद दिलेले असतात आणि त्याचे तुम्हाला टोटल वीस प्रश्न असतात. तर या वीस प्र प्रश्नांसाठी तुम्हाला पंचवीस गुणांची विभागणी केलेली आहे. तर तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि ग्रामर सुधारवायचं असेल तुमचं तर गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. विद्यार्थ्यांनो, जे गरजू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आपण अधिक उशीर न करता आज हा व्हिडिओ सुरू करतोय. आज आपण मराठी यामधील ग्रामरचा किंवा व्याकरणाचा जो भाग घेतोय त्यामध्ये आपण नाम आणि नामाचे प्रकार बघणार आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की नाम विद्यार्थ्यांनो अतिशय म्हणजे एकही वस्तू, गोष्ट आपल्याला जी डोळ्याने दिसते किंवा दिसत नाही अशा प्रत्येक गोष्टीला विशिष्ट असं एक नाव आहे. त्या नावावरूनच आपण ती गोष्ट ओळखू शकतो, बघू शकतो, पाहू शकतो किंवा ती गोष्ट कुठे आहे हे सांगू शकतो. म्हणजे जर वस्तूला नावच नसते तर आपण ह्या गोष्टी सगळ्या करू शकलो असतो का? खूप सगळा गोंधळ आणि धमाल आपल्याला बघायला किंवा अनुभवायला मिळाली असते आणि प्रत्येकाच्या बाबतीत हे झालं असतं. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत नाम आणि नामाचे प्रकार. आता नाम म्हणजे काय, तर ज्या गोष्टी आपल्याला डोळ्याने दिसतात किंवा दिसत नाहीत अशा प्रत्येक गोष्टीला दिलेलं जे नाव आहे या नावालाच नाम असं म्हटलं जातं. आता समोर काही तुम्हाला उदाहरणं दिसतात बघा. गुलाब व मोगरा ही फुलांची नावं आहेत. त्याच्यानंतर आंबा आणि चिक्कू ही फळांची नावं आहेत. कोबी आणि भेंडी ही भाज्यांची नावं आहेत. गाय, बैल ही प्राण्याची नावं आहेत. चिमणी आणि कावळा ही पक्ष्यांची नावं आहेत. गंगा व यमुना ही नद्यांची नावं आहेत. आता याच्यामध्ये मी प्रत्येक नावाच्या खाली अंडरलाईन केलेली आहे, त्याचं तुम्हाला ऑब्झर्व करायचं विद्यार्थ्यांनो. बघा आता गुलाब आणि मोगरा हे फुलं आहेत, पण कसे आहेत, हे नाव आहेत म्हणून आपण सांगू शकतो की ते कोणत्या जातीचं फूल आहे किंवा कोणत्या जातीचा प्राणी आहे, कोणत्या जातीचा पक्षी आहे, कोणती नदी आहे, कोणता मुलगा आहे, कोणता पक्षी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण कशामुळे सांगू शकतो, तर त्या वस्तूला, व्यक्तीला, पदार्थाला विशिष्ट असं नाव दिलेलं आहे म्हणून आपण त्या गोष्टी सांगू शकतो. ठीक आहे, हे झाली ढोबळ मनाची आपली नामाची व्याख्या किंवा नाम म्हणजे काय. आशा करतो तुम्हाला हा नामाचा जो प्रकार आहे तो थोडक्यात आणि मोजक्या भाषेत नक्कीच समजला असेल. पुढे आता ह्या नामाचे काही प्रकार पडतात विद्यार्थ्यांनो. नामाचे एकूण तीन प्रकार पडलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते सामान्य नाम आहे, दुसरं जे आहे ते विशेष नाम आहे आणि तिसरं जे आहे ते भाववाचक नाम आहे. आता सामान्य नाम म्हणजे काय किंवा विशेष नाम कशाला म्हटलं जातं आणि भाववाचक नाम ओळखायचं कसं, या काही ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, सामान्य नाम म्हणजे काय बघा, समीर हा हुशार मुलगा आहे. आता याच्यामध्ये मुलगा हा काय आहे, सामान्य नाम आहे, कारण कोणत्याही जातीच्या मुलाला हा मुलगा हे नाव सूट होऊ शकतं किंवा कोणत्याही जातीच्या मुलामध्ये हे नाव आपण वापरू शकतो. गंगा ही पवित्र नदी आहे, कुठल्याही एका नदीसाठी आपण नदी हे कॉमन नाऊन यूज करू शकतो. त्याच्यानंतर मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. तर आता मुलगा असेल, नदी असेल, शहर असेल, ही सर्व जे आहेत ना विद्यार्थ्यांनो, हे सर्व जे आहेत याला म्हणायचं आहे सामान्य नाम. ठीक आहे, सामान्य नाम फक्त मुलगा असं म्हटल्यानंतर आपण सांगू शकत नाही किंवा फक्त नदी असं म्हटल्यानंतर आपण सांगू शकत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या सामान्य नाम म्हणून ओळखल्या जातात. त्याच्यानंतर आता विशेष नाम म्हणजे काय बघा, विशेष नाम म्हणजे जर आता हीच उदाहरणं घेऊयात आपण, ठीक आहे विद्यार्थ्यांनो, हीच उदाहरणं घेऊयात आणि याच्यामध्ये जे अंडरलाईन केलेले भाग आहेत ना ते मी आता इकडे टाकते. बघा, समीरच्या खाली अंडरलाईन केली, गंगाच्या खाली अंडरलाईन केली आणि मुंबईच्या खाली अंडरलाईन केली. तर आता ही जी नावं आहेत ही आहेत विशेष नाम झाले, वाक्य तर तेच आहे, <coughs> ठीक आहे, पण आपण अंडरलाईन बदलली की त्या नामाचा प्रकार बदललेला आहे. आता बघा, समीर हे फक्त एकाच मुलासाठी नाव यूज होऊ शकतं, म्हणजे समीर नावाचे आणखी मुलं असतात, पण सपोज तुमच्या क्लासमध्ये एखादा विद्यार्थी आहे आणि तो एकच विद्यार्थी आहे समीर, किंवा असेल कोण समीर, त्याचं सरनेम काहीतरी असेल, पण त्यावेळेला तुम्ही त्याच्याबद्दल बोलताय, ज्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलताय ते व्यक्तीचं नाव म्हणजेच काय असणार आहे, विशेष नाम असणार आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. भरपूर नद्या आहेत विद्यार्थ्यांनो, भरपूर नद्या आपल्याला माहिती आहेत, आपण भरपूर नद्यांचा अभ्यास पण केलेला आहे, पण आपल्या पूर्वजांच्या मुखातून सुद्धा एक गोष्ट आपण ऐकत असतो की गंगेमध्ये आंघोळ केल्यानंतर सर्व पापांचा नाश होतो. तर गंगा ही पवित्र नदी मानली जाते. मग ॲक्च्युअलमध्ये तसं असतं का माहिती नाही आपल्याला काय असतं, पण गंगा आपण असं नाही म्हणत की आपला गावाच्या का कट गावामधून एखादी नदी गेलेली आहे, गावाच्या किंवा मग चार पाच खेडेगाव संपल्यानंतर एक नदी जाते, किंवा आपला गावातून वगैरे नदी गेलेल्या असतात, रस्त्याच्या कडेने ज्या नदी गेलेल्या असतात तिथं जाऊन आंघोळ केल्याने काही पावित्र्यता येते वगैरे आपण असं बोलू शकत नाहीत. म्हणजे जर एखाद्या विशिष्ट गोष्टीचं नाव सांगायचं असेल तर आता आपण असं नाही म्हणू शकत ना की मांजरा नदीमध्ये गेलं की प-, पूर्णपणे आपण पवित्र होतो किंवा काय माहीत नाही आपल्याला, ठीक आहे. तर त्या नदीचं नाव घेतलं जातं ना त्यावेळेला ती विशेष नाम झालेलं असतं, ठीक आहे. फुलं आहेत, माझ्याकडे फुलं आहेत या गोष्टीमध्ये आणि माझ्याकडे गुलाबाची फुलं आहेत या गोष्टीमध्ये खूप फरक आहे. माझ्याकडे फुलं आहेत तर फुलं हा सामान्य झाला, त्याच्यानंतर माझ्याकडे गुलाबाची फुलं आहेत तर गुलाब हे जे आहे ते विशेष नाम झालं. विद्यार्थ्यांनो कळलंच असेल तुम्हाला सामान्य नाम म्हणजे काय आणि विशेष नाम म्हणजे काय. तर बघा आता भाववाचक नाम असेल, भाववाचक नाम कसं ओळखायचं, ठीक आहे. आता आपण एक उदाहरण घेऊया. समीर हुशार मुलगा आहे, हुशार मुलगा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीनही, अ, नाम बघायला मिळतात. कसे मी तुम्हाला सांगते. समीर हा काय आहे, समीर हे कसलं नाव आहे विद्यार्थ्यांनो, समीर हे विशेष नाम आहे, ठीक आहे, विशेष नाम आहे. समीर कसं आहे, विशेष नाम आहे. त्याच्यानंतर मुलगा कसा आहे, कॉमन नाऊन आहे, सामान्य नाम आहे, कारण मुलगा प्रत्येकाच्या आपण प्रत्येक जातीच्या वर्गातील मुलाला बोलू शकतो. त्याच्यानंतर हुशार जे आहे ना ते भाववाचक आहे, गुणवाचक आहे, है ना. म्हणजे आपल्याला माहिती झालं की समीर कसा आहे, हुशार आहे. अमृता प्रामाणिक मुलगी आहे, अमृता प्रामाणिक मुलगी आहे, अमृता प्रामाणिक मुलगी आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला तीनही नामाचा उल्लेख बघायला मिळतो. अमृता हे एका मुलीचं नाव आहे आणि ते विशेष नाम म्हणून ओळखलं जाईल. त्याच्यानंतर मुलगी हे कॉमन म्हणजेच सामान्य नाम आहे, कारण सामान्य जातीच्या किंवा अगदीच कॉमन सगळ्या मुलींसाठी आपण हे यूज करू शकतो. मुलगी कुठल्याही जातीची कुठल्याही वर्गातील असली तरी. आम-, आणि प्रामाणिकपणा हा तिचा गुण आहे, तिचा भाव आहे, म्हणून आपण सांगू शकतो की अमृता ही प्रामाणिक मुलगी आहे. म्हणजे सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा मग ते <coughs> भाववाचक नाम असेल, या गोष्टी ओळखायच्या असतील तर आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे किंवा या पद्धतीने आपण ते ओळखणं गरजेचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि नाम म्हणजे काय आणि नामाचे प्रकारसुद्धा तुम्हाला नक्कीच समजले असतील. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.